हृदयातील चांगलेपणा आणि सत्य कधीही वाया जात नाही जाणून घ्या गीतेचे अनमोल विचार श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान कृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे जे त्याने महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनला दिले होते गीते दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते गीतेत अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत ज्यात धर्माच्या मार्गावर चालत चांगले कर्म करण्याची शिकवण देण्यात आली आहे जीवनातील सर्व दुविधा आणि समस्यांचे समाधान गीतेत सापडते असे मानले जाते की गीतेचे पालन केल्याने जीवन बदलते आणि माणसाला प्रत्येक कामात यश मिळते श्रीमद भागवत गीतेच्या अनमोल विचारांबद्दल जाणून घेऊया काय म्हणतात भगवान श्रीकृष्ण श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की सत्य आणि हृदयातील चांगुलपणा कधीही व्यर्थ जात नाही ही, ही उपासना आहे जी ईश्वर स्वतः शोधतो जसे जसे आपण जीवनात कोणतेही योगदान नव्हते त्यांना आपण अनावश्यकपणे महत्व दिले आहे लिहिले आहे की जर बळाने विजय मिळवला असता तर अर्जुनाचा सारथी श्रीकृष्ण नसून असता श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणसाने कोणत्याही परिस्थितीत आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकले पाहिजे रागाच्या भरात एखादी व्यक्ती अनेकदा नियंत्रण गमावते आणि रागाच्या भरात चुकीची पावले उचलते यामुळे नंतर पश्चाताप करावा लागतो साध्या स्वभावाच्या माणसाला दुर्बल समजू नये असे गीतेत लिहिले आहे साधेपणा ही त्याची संस्कृती आहे दुर्बलता नाही श्रीमद भागवत गीतेनुसार प्रत्येक मनुष्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे यातूनच त्याचे गुण कोणते कुणी हे कळते म्हणून एखाद्याने काही काळ एकटे राहून आत्मपरीक्षण केले पाहिजे श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते म्हणून प्रत्येक व्यक्तीने परिणामांचा विचार न करता केवळ आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे श्रीकृष्ण म्हणतात खरे बोला स्पष्टपणे सांगा पण खोते बोलू नका मग कोणी आनंदी होवं वाणारा आज हितेमध्ये लिहिले आहे की आपले प्रारब्ध हे आपल्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे आपली आजची कृती उद्या ठरवेल म्हणून आपण आपले कर्म नेहमी चांगले ठेवले पाहिजे चे। जेणेकरून आपल्याला त्यांचे चांगले फळ मिळेल हितेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी तुम्हाला वाईट काळात साथ दिली त्यांचे उपकार तुम्ही कधीही विसरू नका कर्णालाही परिणामांची जाणीव होती पण तो मैत्री टिकवण्यावर अडून राहिला प्रत्येकजण आपली सकाळ सकारात्मक गोड आणि हसरी करण्यासाठी दिवसाची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने करतो सकाळी स्नानादी कार्य आटोपून सुंदर भक्तिमय संगीत ऐकले जाते देवपूजा केली जाते आजचा दिवस सुख संपत्ती समाधानाचा जाओ अशी देवाजवळ प्रार्थना केली जाते परंतु घाईगडबडीच्या जीवनात काहींची कामावर जाण्याची गडबड असते देवासमोर नतमस्तक व्हायला वेळ मिळत नाही जीवनात अनेक उतार पाहिल्यानंतरच आपण आपले ध्येय गाठू शकतो हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे आयुष्यातील या चढउतारांना सामोरे जाताना कधीही हार मानू नये ध्येय प्राप्तीसाठी प्रत्येक क्षणी प्रेरित राहणे अत्यंत आवश्यक आहे तरच आपल्याला आपल्या मार्गावर राहण्याचे बळ मिळते मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद